भारताचा उल्लेख टॅरिफ किंग असा झाला. मग पुन्हा वारंवार भारत आणि आयात शुल्क यावरती बोललं जाऊ लागलं. त्यावरती द्विपक्षीय चर्चा झाल्या आणि एका निर्णयानं सगळंच फिसकटलं. हा निर्णय होण्याआधी धमकी दिली गेली, शेवटी निर्णय झाला. आणि आता तुम्ही म्हणाल हे मी सगळं काय बोलतेय, ते सांगते. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ किंग असा भारताचा उल्लेख केलाय. भारत सर्वाधिक जास्त आयात शुल्क लावतो असा आरोप करण्यात आलाय. त्यानंतर ट्रम्प यांनी जशास तसं शुल्क लावण्याची धमकी दिली आणि अखेर जास्त शुल्क लादलं देखील. यामुळे झालंय काय तर आपल्या RBIला रुपया सावरण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. याचा परिणाम म्हणून भारताच्या परकीय चलन साठ्यात मोठी घट झाली. सोनं आणि परकीय चलन कमी होत चाललंय आणि हा भारतासाठी मोठा कसोटीचा काळ ठरतोय. असं असताना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं परकीय चलनाच्या संबंधीचं धोरण काय, सोन्याच्या वाढत्या किमतीचा देशाच्या परकीय चलन साठ्यावर काय परिणाम असेल आणि या सगळ्यात महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटनांची भूमिका काय असेल हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहताय लगावबत्ती. नुकतीच एक बातमी आलेली की भारताच्या परकीय चलन साठ्यात मागच्या 3 महिन्यातील सर्वाधिक घट झाली आहे. हे सगळं होतंय कशासाठी तर डॉलरच्या तुलनेत रुपयाचा भाव स्थिर ठेवण्यासाठी. आता या परकीय चलन साठ्याचं स्वरूप सध्या काय आहे आपण पुढे पाहूया, पण त्याआधी जागतिक व्यापार संघटना समजून घेऊया. 1986 ते 1994 दरम्यान जगभरातील काही देशांनी व्यापाराच्या नियमनासाठी चर्चा केल्या. त्या चर्चांचा परिणाम असा की 1995 साली जागतिक व्यापार संघटना म्हणजे WTO अस्तित्वात आली. जागतिक व्यापाराचं नियमन करणं आणि सदस्य राष्ट्रांतील व्यापाराला चालना देणं यासाठी ही संघटना अस्तित्वात आली. पुढे देशांतर्गत राजकीय अस्थिरता किंवा कमालीची महागाई यासारख्या कारणांनी काही देशांनी WTOचे नियम झुगारून दिले. देशांची ही वृत्ती आणखीनच वाढली. आपापला व्यापार उदीम सुरक्षित करण्यासाठी ठरलेली जागतिक संरचना नाकारायची हा ट्रेंड वाढीस लागला. त्याला अँटी ग्लोबलायझेशन म्हटलं गेलं. दुसऱ्या महायुद्धानंतर जग सौहार्दाच्या भावनेतनं एकत्र आलं, त्यातून महत्त्वाच्या संघटनांचा जन्म झाला. पण अलीकडच्या काळात नेमकं त्याच्या उलट वातावरण होऊन बसलंय. आता राष्ट्रवादी भूमिका घेत काही लहान सहान देश जेव्हा आंतरराष्ट्रीय संघटनांचे नियम जुमानत नव्हते तोपर्यंत ठीक होतं, पण खुद्द अमेरिकाच नियम मोडायला लागलं तर झालंय पण असंच. सर्वाधिक जास्त प्रमाणात WTO साठी निधी देणारी अमेरिका आता अधिकच टोकाची भूमिका घेऊ लागली. ट्रम्प यांनी मेक अमेरिका ग्रेट अगेनचा नारा दिलाय. त्यांच्या मते अमेरिका ग्रेट करण्यात मोठा अडसर हा विकसनशील देश जे आयात शुल्क लावतात ते कमी केलं पाहिजे अशी त्यांची धारणा आहे. मग झालंही तसंच. आधी चीन आणि आता भारत दोन्ही राष्ट्रांवर जशास तसा आयात शुल्क लावून व्यापार समतोल साधण्याचा प्रयत्न केला जातोय. या सगळ्यात भारताला त्याचा फटका बसतोय. रुपयाची किंमत वाढत चालली आहे. डॉलरच्या तुलनेत रुपयाचा आजचा दर पाहिल्यास तो साधारण 88 रुपये इतका आहे. त्यामुळे रुपया सावरण्यासाठी RBIने परकीय चलन साठ्याचा उपयोग सुरू केला. आता परकीय चलन साठा म्हणजे नेमकं काय हे पाहूया. प्रत्येक देश फॉरेक्स रिझर्व्ह म्हणजे परकीय चलन साठा ठेवतात. कोणत्याही कारणाने देशांतर्गत आर्थिक अस्थिरता आली तर बॅकअप म्हणून हा साठा केला जातो. यात प्रामुख्याने 4 घटक असतात. त्यापैकी महत्त्वाचे 2 आहेत, त्यावरती सगळी भिस्त असते.
पहिला म्हणजे रोख स्वरूपात किंवा डॉलरच्या स्वरूपातील साठा, दुसरा म्हणजे सोनं. आकड्यांच्या स्वरूपात पाहायचं झाल्यास भारताकडे 39 लाख कोटींचं परकीय चलन आहे आणि साधारणतः 9 लाख कोटींचं सोनं आहे. आता यातही सोन्याच्या बाबतीत अशी परिस्थिती आहे की प्रत्येक देश सोनं खरेदीला प्राधान्य देऊ लागलाय, कारण फॉरेक्स रिझर्व्ह डॉलरच्या स्वरूपात ठेवण्याकडील कल कमी झाला आणि सोन्याच्या स्वरूपात ठेवू लागले. सोन्याचं नियमन करणारी जागतिक संघटना, जिला जागतिक सुवर्ण परिषद असं म्हटलं जातं, तिच्या आकडेवारीनुसार सोन्याच्या साठ्यात भारताचा क्रमांक हा 8वा लागतो. अर्थात ही आकडेवारी भारताच्या सरकारकडे असलेल्या सोन्याच्या बाबतीची, बाकी भारतीयांकडे असलेलं सोनं जर मोजलं तर या बाबतीत भारताचा पहिला नंबर लागेल. असो, मूळ मुद्द्याकडे येऊया. रिझर्व्ह बँकेने फॉरेक्स रिझर्व्ह रुपया स्थिर होण्यासाठी खर्च करायला सुरुवात केली. मागच्या काही महिन्यांमध्ये रुपया स्थिरीकरणासाठी तब्बल 35 टन इतकं सोनं खर्च झालंय. एकीकडे सोनं, दुसरीकडे फॉरेक्स रिझर्व्हमध्ये असलेलं डॉलर, असं खर्च करणं सध्या चाललंय. फॉरेक्स रिझर्व्ह जितका जास्त तितकी गुंतवणूक जास्त असं समीकरण आहे, कारण फॉरेक्स रिझर्व्ह जास्त असल्यामुळे आर्थिक अस्थिरतेतही देश सावरू शकतो याची गॅरंटी असते. त्यामुळे गुंतवणूकदार अधिकाधिक गुंतवणूक करतात. सरकारला देखील पायाभूत सुविधा किंवा बाकी विकास कामं यासाठी कर्ज उभारता येतं, शेअर मार्केटला उभारी येते. या उलट फॉरेक्स रिझर्व्ह कमी असल्यास त्याचा थेट फटका आयातीवरती होतो. आयात कमी झाल्याने महागाई वाढण्याची शक्यता असते आणि यावरती तोडगा म्हणून आता भारताने वेगवेगळे पर्याय स्वीकारल्याचं दिसतंय. अन्नधान्याची अथवा तेलाची आयात यासाठी अमेरिकेवरचं अवलंबित्व कमी केलंय. 1991 साली आर्थिक संकट आलेलं तेव्हा भारताकडे 2 आठवडे पुरेल एवढंच फॉरेक्स रिझर्व्ह शिल्लक होतं. असं असताना आपण 47 टन सोनं गहाण ठेवून मार्ग काढलेला. त्यानंतर सगळ्याच जागतिक संघटनांच्या भागीदारीत भारताचा समावेश झाला. त्यामुळे यावर देखील उपाय निघून अर्थव्यवस्थेला आणखी उभारी मिळेल अशी भविष्यातली परिस्थिती आहे. त्यामुळे नो टेन्शन, RBI आपली अर्थव्यवस्था मजबूत ठेवण्यासाठी निश्चितपणे तयारीत असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.